सगळ्यात पहिले तुमका अभिनंदन तुमका ग्लोबल एक्सेलेंस अवॉर्ड फावा झाला बद्दल सो किले सांग सोता त्या अवॉर्ड बद्दल हो ग्लोबल एक्सलेंस इन बिजनेस अवॉर्ड जो मेरा मका पहिली म्हणजे हाउ माना बसून धन्यवाद देता एंड माय सिंसियर ग्रेटिट्यूड टू इंटरनेशनल सद्गुरु फाउंडेशन जो तेंच्यानी हो ग्लोबल uh, स्पिरिच्युअल uh, uh, जो प्रोग्राम जो हे ऑर्गनायज त्याच्या खातीर कित्याक हो जो एक इवेंट आसलेलो इतको म्हणजे एक मायंड जो पीस जो मेंटल पीस मेळटा पण तसलो एक केल्लो तेंच्यांनी प्रोग्राम इतको इतकं बरं दिसला त्या प्रोग्रामाक अटेंड करून आणि माझे स्पेशल थँक्स uh, टू ही होलिनॅस श्री ब्रमेशानंद स्वामीजी त्यांच्यांनी या पुढाकारान त्यांच्या पुढाकारान कार्यक्रम केला त्यांचे सगळे शिष्यवर्ग असलेले थं आणि इतकं ब्युटिफुली मॅनेज असोग्राम सारख म्हणजे मिनिट्स टू मिनिट्स प्रोग्रॅम तसं ॲरेंज केलेला इतकं ब्युटिफुली आणि वेल ऑर्गनईज प्रोग्राम आणि त्या प्रोग्रॅम माझा जो प्लेटफॉर्म दिला स्वामीजीन हा मनापासून त्यांचे धन्यवाद म्हणता आणि जो प्लॅटफॉर्म मला दिला त्याच्या खाती एक वडल्या लेवलाचं प्लॅटफॉर्म आणि माझे परत एकदा सिन्सियरली त्यांना धन्यवाद म्हणता माझे नाव ह्या अवॉर्डा खात्री त्यांच्यानी पुढे काढले आणि मला त्या प्लॅटफॉर्मार जो एवॉर्ड दिला त्यांच्यांनी इट वॉज लाईक मॅग्निफिसंट फिलींग आणि असे जे असलेले like म्हणजे एक हेवनली फिलिंग असलेले खरंच एक बरे दिसलेले आणि ओनली गोवन असलेलो थंय हांव अवॉर्ड घेवपाक त्याच्या खातीर आणि बरें दिसले कित्याक एक तरी गोवन रिप्रेजेंटेटीव आसलेलो जाका असलेलो लो, आनी अवॉर्ड नांव पहिले म्हणजे जे कोणी सजेस्ट केले ह्या इंटरनॅशनल सद्गुरु फाऊंडेशन तेकाय धन्यवाद म्हणतात किंवा जे त्यांनी नाव माझ्या पुढे आणले आणि मागे जे ऑर्गनायझेशन केले माझ्याकडे कोऑर्डिनेशन केलं आणि त्यांच्यानी जो एंटायर फ्राईट अवे फ्रॉम गोवा टू दुबई आणि दुबई टू गोवा सगळं एक्सपेन्सिव्ह पसून इंटरनॅशनल सद्गुरु फाऊंडेशन केलं कि्याक माझ्या खाती तर हे एक स्वप्न असले जे साकार झाले आणि माझ्या बिझनेसाबद्दल कोणीतरी दखल घेतली रेकॉग्नेशन मेळं माझ्या बिझनसाक हे माझ्या खातील सगळ्यात वाढले okay.